तुम्ही बोलता कशाला? तुम्हाला लोकांची एवढी काय, मग बोलू नका ना, नाही तर मग दाखवा काय असेल ते स्पष्ट.
पटोलेंचा पेनड्राईव्ह भरलेला होता की रिकामा? शंभूराज देसाईंनी नाना पटोलेंवर निशाणा साधलाय. हनी ट्रॅपमध्ये अनेक राजकीय व्यक्तींचा समावेश आहे. एकनाथ खडसे यांनी संशय व्यक्त केलाय.
नाना पटोले साहेबांनी जो पेनड्राईव्ह हातात घेतला होता विधानसभेत दाखवताना, विधानसभेचा नियम आहे अशी कुठल्याही गोष्टीचा संदर्भ घेऊन जर तुम्ही सभागृहात बोलला तर तो पुरावा थेट विधानसभा अध्यक्षांकडे द्यायचा असतो. नाना पटोलेंचा पेनड्राईव्ह भरलेला होता का रिकामाच होता, ज्या अर्थी त्यांनी विधानसभा अध्यक्षांकडे दिला नाही, दिला भरलेला असता तर दिला असता अध्यक्षांच्या कस्टडीत, ज्या अर्थी तो दिला नाही, त्यामुळे हवेत तीर मारायचं काम काँग्रेसचे दोन्ही, एक माजी अध्यक्ष आणि एक माजी विरोधी पक्ष नेता करतायत. त्यांना आता शेवटी कुठंतरी स्वतःचं अस्तित्व विधानसभेत दाखवायचं आहे म्हणून त्यांची चाललेली केविलवाणी धडपड आहे. असा कुठलाही हानी नाही, ट्रॅप नाही, असं काही प्रकरण घडलेलं नाही.
याच्या परत राहत्या घरी पहूर येथे, जामनेर येथे, नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी. तर कशासाठी घातली, काय घातली हे तर आता पोलीस बंदोबस्त पोलिसांच्या तपासांतेच बाहेर येऊ शकेल. पण हे गंभीर आहे. हे प्रकरण तर बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे. हा हनी ट्रॅपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत, याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे.
नाशिकमधील बहुचर्चित हनी ट्रॅप प्रकरणात बहात्तर अधिकारी आणि नेते अडकल्याची चर्चा सुरू असताना हनी ट्रॅप प्रकरणात.